दिल्ली उच्च न्यायालयाने विवाहबाह्य संबंध संदर्भात एक अतिशय महत्त्वाचा निर्णय दिलेला आहे. जर पत्नीचे विवाहबाह्य संबंध असतील, तिचा बॉयफ्रेंड असेल, जर नवऱ्याचे विवाहबाह्य संबंध असतील, त्याची गर्लफ्रेंड असेल, तर त्या गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंड विरोधात नुकसान भरपाईचा दावा दाखल करता येतो. भारतामध्ये 2018 पासून अडल्ट्री म्हणजे ज्याला आपण व्याभिचार असं म्हणतो, विवाहबाह्य संबंध म्हणतो, तो गुन्हा नाहीये. म्हणजे जर पत्नीचे विवाहबाह्य संबंध असतील, नवऱ्याचे विवाहबाह्य संबंध असतील, तर त्यांच्यावरती अडल्ट्री हा गुन्हा दाखल करता येत नाही. हा जो गुन्हा आहे, जो पहिला गुन्हा होता, तो गुन्ह्याच्या श्रेणीतून काढून टाकण्यात आलेला आहे. 2018 पासून हा गुन्हा नाहीये, परंतु त्याच्यावरती सिव्हिल स्वरूपाचा दावा दाखल करता येऊ शकतो, नुकसान भरपाई त्याच्यामध्ये मिळवता येऊ शकते. ॲलिनेशन ऑफ अफेक्शन हे जे संकल्पना आहे, ह्या संकल्पनेचा वापर करून न्यायालयाने हा न्यायनिर्णय दिलेला आहे आणि ह्या संकल्पनेचाच वापर करून अशा प्रकारचा दावा दाखल करता येतो. म्हणजे त्या बॉयफ्रेंडने किंवा गर्लफ्रेंडने वैवाहिक आयुष्यामध्ये जाणून बुजून हस्तक्षेप केलेला आहे आणि या हस्तक्षेपामुळे पती पत्नीमधलं नातं आहे त्याच्यामध्ये वितुष्ट आलेलं आहे, त्यांच्यामध्ये दुरावा आलेला आहे आणि ह्या सर्व गोष्टींमुळे जी काही भावनिक हानी झालेली आहे, जी काही मानसिक हानी झालेली आहे आणि याच्यासाठी दावा दाखल करता येतो आणि या दाव्यामध्ये नुकसान भरपाई मागता येऊ शकते. दुर्दैवाने जर अशी वेळ कोणावरती आलेली असेल तर ते अशा प्रकारचा सिव्हिल सूट, दिवाणी दावा दाखल करू शकतात. आणि जर तुम्हाला याच्याविषयी आणखी माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ती माहिती विचारू शकता. त्याचबरोबर जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही हा फेसबुकला पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा आणि जर तुम्ही हा यूट्यूबला पाहत असाल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.